हाय मित्रांनो, 6 वाजून 9 मिनटं झाली आहेत आणि 5 वाजता सुट्टी झाली. दादा गेलं घरी आणि रोप बी भिजवलंय, रोप भिजवलंय, पाणी गेलंय खाली तिकडं साऱ्यात. ह्यो दंड वडून झालाय मित्रांनो मस्तपैकी. तुम्हाला फिरून दावतो कसा विषय आज दिवसभराच्या कामाचा, कसा दिवसभर काय काम केलं बुवा आम्ही, त्याचं तुम्हाला थोडक्यात दावण्याचा प्रयत्न आपला. हे एक दंड झालाय, तुम्हाला वापस येताना वरचा बी दावतो. ही आपलं माझ्या मागचं दिसतंय का ही, हो काही असं हे आमचं आजचं दिवसभराचं थोडक्यात काम म्हणलं तरी जमाय जुगाई हो. आणि आज नाही काय झालंय, खाली पायतार सरळ करायची राहिल्यात. आज नाही झालं काम, आज नुसतं दंडाचं काम झालंय. उद्या आपलं फायनल काम होतंय आणि म्हणजे आपल्याला लागवडीला परत काय अडचण नाही. काय म्हणायचे तुम्हाला, हो का असं झालंय, काय लपून छपून विषय नाही, हा असा स्पष्ट विषय आहे. हे काल एक दंड धावतो तुम्हाला उभा, तिकडं लय तिकडल्या कडला नाही जात बसत. तुम्ही म्हणता ना, काय तुझ्या काय चाकरीतच केलंय का, तसं काय नाही मित्रांनो. आपलं दिवसभराचं काय दुपारा काढणं झालं नाही, चार्जिंग नसल्यामुळं मी व्हिडिओ काय काढला नाही, त्याच्यामुळं मी आता सध्या दावत आहे तुम्हाला काय विषय बाबा. हिकडल्या साईडला इथं काय सारं पडलं नाहीत, चिखल होता तिथं वर दिसतंय ठुल्याला रान कुठं तिथं वर, त्याच्यामुळं आता हिथं हो काही असं दंड वाढला आहे आपण, हो का दिसला का हे असं कळलं का. आणि ही खाली आरखंड केलं एक, ही वर एक, हो का. ही माझ्या मागं दिसते का ह्या दांडापासनं, ही खाली एक तिकडे एक, म्हणजे एक दोन चार आरकांडी केल्यात, म्हणजे चार तुकडे केल्यात रानाचं मस्तपैकी. <clears throat> आणि चाललंय मित्रांनो, लागवड कधी बी होऊ शकते, कारण की आपलं रोप लावाय आलंय, काही अडचण नाही. आता बायांचं नियोजनवर डिपेंड आहे हो. आणि आज दिवसभराचं कामाचं कटाळा आलाय, पण काढा म्हणलं एक व्हिडिओ तुम्हाला दावा म्हणलं विषय. आणि असं जातो आता वरनं आव. आणि वरचा विषय दावतो तुम्हाला खटाखट टकाटकमध्ये. मित्रांनो, आपल्याला सारं टाका जमतात का बघा. हे असं टाकले सारं बघा. तुम्ही म्हणताना काय बी धावतोय, पण धावावं लागते असलं. कधी कुठं बुटं झालंय वाकडं तिकडं घ्या सांभाळून. कसं असतं, माणूस हळूहळू ट्रेन होत असतो. काय कोण आईच्या पोटातनं शिकून येत नाही. काय आताच मला वाटतंय ही तिसरं वर्ष आपण ट्रॅक्टर घेतलेला. तिसरं वर्ष म्हणजे आत्ता दिवाळी 3 वर्ष पूर्ण होत्या. 3 वर्ष झाले. 3 वर्षात चांगली कला जमली. लय लांब आहे आरखंड, लय लांब सारं इथं जमतंय आपल्याला, त्यात काही वांदा नाही. आणि हो काही शेवट दंड वाढलाय हो का असा नागमोडी कशामुळं ही ठुलंय. तो का तिथं दिसतंय काहीतरी पडल्या ती पांढरं, तिथनं चढ आहे त्यामुळे कडेने घेतला नाही, असा घेतला इकडून. हो का असं केलं. आता इकडचा बाजू बाळवायची थोडी, पाणी परत फुटन अशा दृष्टिकोनातनं केलंय सगळं. किती पर्सेंट सक्सेस होत आहे, कष्ट तर 100% दिलेली आहेत आणि किती पर्सेंट होतं आहे काय सांगता येत नाही, पण आहे प्रयत्न चालू सगळा. आऊ मित्रांनो, आणि असं झालंय. आणि वरच्या रानाला पण हालचाल करायच्यात आपल्याला थोड्या, उद्या नाही परवा, उद्या तर काय जमणार नाही, परवा दिवशी नक्की करूयात. त्या रानाचं पण काम एंड करूया आणि तिथं पण काहीतरी करून जवारी फिवारी पेरायचं चाललंय नियोजन वारल्या पटीत. तिथं टाकू जवारी पेरून, म्हणजे माझा जीव मोकळा होतो हळूहळू हळूहळू. असं आहे हे मित्रांनो. आणि काय नाही, माझं असतं रानातलं दावायचं असतं रोजचं काम. मी काय करतो एवढंच दावत असतो मी. हो का, असे असं असं कसंही हाय का नाद. आणि नादात वाद झालेला आहे आणि रोटर मारल्यामुळे इतकं झाकास झालेलं आहे, ह्याची बी तुम्ही नोंद घ्यावी, नाही तर चिखल होता. तुम्हाला ढेकळ ढेकळ दिसत काही सगळे चिखला ढेकळेत. आणि हाय मित्रांनो, सगळं असं विषय आणि दिवस कसा झालाय, असं झालंय वातावरण. आणि मला भारी वाटतंय आज व्हिडिओ काढायला, कारण की खूप छान वाटतंय. सकाळ धरणं काम केलंय आणि काम चांगलं झालंय, ह्याचा बी आनंद आहेच. आणि सूर्यदेव असे किरण फेकत आहेत, कवळी झार, त्यामुळं कवळं झार वाटत आहे मला सुद्धा.
आणि मित्रांनो, चाललंय असं. आणि ती कोपऱ्यात तुम्हाला गावात दिसतंय का, ती सुद्धा गावात उपटून काढून त्यात कांदा लावून टाकायची. ती ठोयाला नाही का आता परत तिथं ट्रॅक्टर कुठनं जायचा, तर अनभावला बी इथं कांदा करायचे वर, मग तिथं ट्रॅक्टर न्यायचा कसा? तिथं मी म्हणलं हाताने गावात, तिथं काय ट्रॅक्टर शिरत नाही, हाताने गावात उपटाव आणि ओकेमध्ये म्हणलं तिथं बी लावून टाकाव काय. आणि कसं आहे, कुठं ठोया नको, काय येऊ किंवा जाऊ, करीत राहायचं. जाने मन किधर भी चलो. तुम्ही म्हणता ना काय दापा आणतोय, करायचं मित्रांनो, काय शेवटच्या क्षणापर्यंत करीत राहायचं. चला, अशा प्रकारे. आणि आमच्या दाईची गुरं आलेत खाली, दिसली का तुम्हाला तिकडं रोडला मस्तपैकी झापूक झुपूकमध्ये. आणि आमची गुरांचं काय अजून आता वाता नाही. आमची गुरं मला वाटतं अंधार पडल्यावर येतात का काय कोणास ठाऊक. अजून तर काय दिसा नाहीत, पण दिसते ना थोड्या वेळात. अहो. आणि आमच्या अण्णाच्या आज निमी गुरं खाली आल्यात, निमी गुरं अण्णावर राखतात, ते काय मिळच नाही. रेडी आली, अनबचक बचक गाय आली, अनबचक गाय आली. मला वाटतं तीन गुरं खाली आली. आणि हा विषय असा मित्रांनो, आमच्या अनभाचं बी रोपातलं गवात फायनली निमं झालंय आणि निमं राहिलंय. आता ते उद्या फायनल होईन वाटते, काय अडचण नाही, उद्या ओकेमध्ये होतंय. आणि हे असं ओके टोकेमध्ये. आणि तुम्हाला मी लागण झाली ना मग दावणार कसं काय विषय ते. फवारण्या फिवारण्या टाकाटकमध्ये करायच्या नातखोळामध्ये. आव खर्च आहे कांद्याला, पैसे बी होत्यात कांद्याचं चांगलं. बघू कसं होतंय. चला, आता खरं कष्टाची हिथनं पुढं सुरुवात होणार आहे. आणि आमचं विशाल आणि ते तिकडं गणपती लाकडं टाकतात ते घरामागं, कारण की ती आता तिथलं काम गणपतीचं शेड उचकटलंय आणि पद्धतशीर कामं झालेली आहेत. आणि चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी आता घराकडे प्रस्थान करतो. आणि कसंही तुम्हाला बाडबाड करून 10 मिनिटांच बाडबाड करतो मी, लय वेळ बाडबाड करीत नाही आणि लय बाडबाड करून उपयोग पण नाही. त्याच्यामुळे चाललंय असंही डिगी डुगी डिगी डुगी. आणि चला, आजचा दिनक्रम संपवायच्या मार्गावर आहे मी. काही नाही बाकीचं. हो, मी पोरांनी घाणगुण जाळी वाटत येतो का खड्डे दिसलं का तुम्हाला? तवा तिथं तो का तिथं माझ्या बॉटल सेंटरला काय जाळली काय माहिती, कॅरी बॅग पिशव्या होत्या ती जाळ्यात. मी आता चाललोय डिगी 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 आणि दिवस बी डिगी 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 मावळायला लागलेला आहे आणि बाकीचं काय नाही. चला, आणि विशेष लाईट आहे. मला वाटलं की वाजाना म्हणलं लाईट नाही का, पण तिकडे तो अनुभव शेडमध्ये बल दिसतोय का तुम्हाला? त्या बालावर ओळखलं, म्हणलो हाय हाय लाईट हाय लाईट. चला मित्रांनो, अशा प्रकारे मी व्हिडिओ करत आहे एंड. भेटू सकाळनं नव्या उमेदीने, नव्या जोशात. कामाला हटूया 10ला. चलो, बाय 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 बाय.